सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील राजकोट किल्ल्यामध्ये येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 8 महिन्यापूर्वी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या उपस्थितीमध्ये त्याचं उद्घाटन झालं. परंतु सदरचा पुतळा हा केवळ 8 महिन्यामध्येच कोसळला आहे. तर ही एक खूप मोठी गंभीर बाब आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे आहेत, समस्त बहुजन समाजाचं ते आधारस्तंभ आहेत, प्रेरणास्थान आहेत आणि अशा महापुरुषाचा पुतळा जर केवळ 8 महिन्यामध्ये कोसळतो तर ही यावरून या शासन व्यवस्था किती मजबूत आहे हे लक्षात येते. तर या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि आमची अशी मागणी आहे की संबंधितावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि सदर घटनेचा आम्ही निषेध करतो.
शिवाजी महाराज यांच्या राजकोट येथील पुतळ्याची झालेली विटंबना ही अत्यंत महापुरुषाच्या कोणत्याही पुतळ्याची जर विटंबना जर झाली तर हे सरकारनं त्यांच्याकडे लक्ष देणं हे फार गंभीर्याची गोष्ट होती. पण यामध्ये सरकारनं जाणीवपूर्वक या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केली, त्याच्यामुळं सर्वावर योग्य चौकशी करून कॉन्ट्रॅक्टदार आणि जे कोणी शासन आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यावर कलम 3(5) नुसार BNS 2023 नुसार कायदेशीर गुन्हा नोंदवा हीच वकील संघातर्फे अपेक्षा करतो.
कारवाई नाही झाली तर याच्यात तर्फे आमचं तीव्र आंदोलन आम्ही वकील संघातर्फे करू आणि तहसीलच्या समोर आमरण उपोषण करू, असं आम्ही वकील संघातर्फे अध्यक्षाच्या वतीने सांगू इच्छितो.